शुभ सकाळ मित्रांनो. तर मित्रांनो, आज आहे आमच्या अन्नाच्या घराचं गणेश पूजन. आणि मित्रांनो बघा, दादूस अंगणा धुवून काय ना धुवून तसाच पाला. आणि यांना हाकलवून हाकलवून मी दमलो आणि शेवटी यांना सांगला इथंच बसा आणि ईशाने जाऊ नका. मग काय, तिकडची ताई आली आमच्या चिंकीला घेऊन, मला जाम आनंद झाला. आणि चिंकीची आणि चिमीची ओळख करून देत असत आईस काकूस ताईस होती, सगळेजण होती. तर त्यांची पण जरा जरा मस्ती झालेली आणि त्यांची मला असं वाटते ओळख झाली. आणि तसाच मी निघलो नवीन घरान. घरान गेलो तर बघते का काय मंडळी थांबली ब्राह्मणाच्या. ब्राह्मणाचा आता पत्ता नव्हता. ब्राह्मणाला दिलेला 10:30चा टाईम, पण तो का अजून आला नाही. आणि आतमध्ये बघते तर काय प्रतोष भाई आहा. आणि त्याला घेतला बाहेरला मस्तपैकी, त्याच्याशी मस्ती बिस्ती केली, जाम मारला त्याला, जाम कोसलं. आणि आमचीच वहिनी साईडला एक मस्तपैकी रांगोळी काढत होती आणि मी पटकन कॅचअप केला. आणि बघा कशी वाटते रांगोळी, नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि शेवटी काकांचं आगमन झालं आणि आम्हाला जरा बरा वाटला. आणि काकांनी काकांचं काम करायला सुरुवात घेतली आणि थोड्या वेळानं काकांनी कार्यक्रमाची सुरुवात करायला घेतली.